मित्रांनो, मी अविनाश तिरमले आणि नारी शक्ती दूत ॲपला आज पुन्हा एकदा नवीन अपडेट आलेले आहे आणि या अपडेटमध्ये नवीन काही ऑप्शन ॲड करण्यात आलेले आहेत तर काही ऑप्शन हटवण्यात आलेले आहेत. या ॲपला कालसुद्धा अपडेट आलेली होती आणि त्या अपडेटमध्ये काही ऑप्शन ॲड करण्यात आलेले होते आणि आज ते ऑप्शन हटवण्यात आलेले आहेत आणि या नवीन अपडेटमध्ये काही नवीन ऑप्शन ॲड केले गेलेले आहेत. तर आता या नवीन ऑप्शनचा वापर करून तुम्ही कशा पद्धतीने फॉर्म भरायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी एक सर्वांसाठी सूचना आहे, ज्यांचा फॉर्म या अपडेट आधी आजच्या अपडेट आधी फॉर्म भरला गेलेला आहे तर त्यांना घाबरण्याची गरज नाही आहे. तुमचा फॉर्म हा सबमिट झालेला आहे आणि तुमच्या फॉर्मला कोणत्याही प्रकारची येथे हानी होणार नाही आणि तुम्हाला नवीन फॉर्म भरण्याची सुद्धा येथे गरज नाही आहे, लक्षात ठेवा. तर आता या नवीन अपडेटनुसार आपण नवीन फॉर्म कसा भरायचा तर ते पाहूया. सर्वात आधी तुम्ही ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे किंवा तुमच्या मोबाईलमध्ये ॲप असेल तर त्याला तुम्ही आता अपडेट करून घ्यायचं आहे. तर येथे ॲप सक्सेसफुली अपडेट झालेले आहे, त्याला आता ओपन करायचं आहे. त्यानंतर स्किप बटनावर क्लिक करायचं आहे. येथे आता लॉग इन करावं लागेल. लॉग इन करण्यासाठी अर्जदार महिलेचा येथे मोबाईल नंबर टाका, याच्यावर क्लिक करा, येथे स्वीकार करा, लॉग इन बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवला जाईल, चार अंकी ओ टी पी टाका, त्याला व्हेरीफाय करून घ्या आणि लॉग इन करून घ्या. ॲपमध्ये लॉग इन झाल्यानंतर काही परमिशन मागितल्या जातील, तेथे अलाव करून घ्यायचं आहे, लोकेशनची परमिशन देऊन टाकायची आहे. येथे आता प्रोफाईल अपडेट करण्याचा, प्रोफाईल पूर्ण करण्याचा तुम्हाला पर्याय दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे येणार आहात. येथे आता पूर्ण नाव, येथे अर्जदाराचं महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर ईमेल I D टाकला नाही टाकला तरी चालेल, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, नारी शक्तीचा प्रकार सामान्य महिला निवडा आणि अपडेट करा याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमची प्रोफाईल येथे सक्सेसफुली अपडेट होणार आहे. येथे आता नारी शक्ती दूत या होमपेजवरती क्लिक करा. त्यानंतर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पर्यायावर क्लिक करा. येथे आता संपूर्ण फॉर्म तुम्हाला दिसतोय. तर हे ॲप अपडेट केलेलं आहे आणि बाजूला तुम्ही मागे पाहू शकता हे ॲप अपडेट केलेलं नाही. तर मी तुम्हाला येथे कंपेअर क कंपेअर करून दाखवणार आहे की येथे कोणते ऑप्शन नवीन ॲड झाले, कोणते ऑप्शन हटवण्यात आले आणि कशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे, लक्षात ठेवा. तर येथे आता महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे टाकायचे आहे. त्यानंतर पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव टाकायचं आहे आणि आता येथे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचं आहे. हा ऑप्शन खाली होता आधी, आता तो वरती झालेला आहे. येथे बाजूला पाहू शकता, येथे हा ऑप्शन नाही आहे. त्यानंतर येथे जन्मतारीख निवडायची आहे. आता अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, हा पत्ता कसा टाकू शकता, ॲट पोस्ट तुमच्या गावचे नाव, तालुका, डिस्ट्रिक्ट अशा पद्धतीने. त्यानंतर खाली आधार कार्डनुसार पत्ता आणि या ठिकाणी आधी जन्म जन्माचे ठिकाण हा पर्याय होता आणि जन्माचा पत्ता इथे टाकायचा होता. आता त्याला रिनेम करून आधार कार्डनुसार पत्ता. तर येथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर खाली तालुका निवडण्याचे ऑप्शन येणार आहे. तर येथे ॲपमध्ये खूप लोड आहे त्यामुळे तो पर्याय येत नाही आहे, परंतु जेव्हा ॲप चालेल तुम्ही हा फॉर्म रात्री भरा, बारा वाजेनंतर किंवा पहाटे पाच वाजेला भरा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एरर येथे येणार नाही आहे. त्यानंतर येथे जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर खाली तालुकाचा ऑप्शन येईल तर तो तालुका निवडा, तुमच्या गावाचं नाव टाका, ग्रामपंचायत या ठिकाणी तुमच्या गावाचंच नाव टाका, तुमच्या गावाचा पिनकोड टाका, मोबाईल नंबर टाका, आधार नंबर टाका. त्यानंतर वरती यायचं आहे. येथे आता शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहेत का, जर घेत असाल तर येथे नाही करायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती काय आहे ती निवडायची आहे. महिलेचा जन्म परप्रांतीयात झाला आहे का, तर येथे आता एक नवीन ऑप्शन ॲड झालेला आहे, तो म्हणजे तुम्हाला दाखवतो. तर महिलेचा जन्म जर परप्रांतीयात झाला असेल, तुम्ही जर येथे होय केलं तर येथे परराज्याचे नाव, येथे परराज्याचे नाव टाकण्याचा पर्याय आलेला आहे. आधी हा पर्याय येथे नव्हता, तर तुम्हाला मी दाखवतो. तर येथे पाहू शकता परप्रांतीयात झाला आहे. आता मी ऑप्शन निवडलेला आहे होय, तर येथे खाली ऑप्शन येत नाही आहे, पण येथे आलेला आहे, म्हणजे ॲप अपडेट झालेला आहे. तर येथे जर का तुम्ही होय केलं तर राज्याचं नाव टाकायचं आहे, नाही केलं तर हा पर्याय चालला जाईल. त्यानंतर अर्जदाराचे खाते असलेले बँकेचा तपशील आणि येथून फॉर्म पुढे सेम आहे, तर बँकेचा तपशील तुम्हाला येथे फिल करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे का, असेल तर होय करायचं आहे आणि येथे होयच करायचं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर जर लिंक नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन ते लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालील सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत. तर येथे आधार कार्ड तुम्ही येथे बघा जास्तीत जास्त पाच एम बीपर्यंतचं डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तुम्ही गॅलरीमध्ये स्कॅन केलेलं डॉक्युमेंट येथे सिलेक्ट करा किंवा कॅमेरा ओपन करून डायरेक्टली त्याचा फोटो काढू शकता. येथे आधार कार्ड अप अपलोड करायचं आहे. त्यानंतर येथे अधिवास प्रमाणपत्राच्या जागेवर येथे पाहू शकता दस्तावेज स्रोत पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला या चारही कागदपत्रांपैकी कोणतंही एक तुम्ही येथे अपलोड करू शकता. येथे गॅलरीमधून किंवा कॅमेरामधून ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. येथे आता उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड यापैकी कोणतेही एक अपलोड करा. परत अर्जदाराचे हमीपत्र, बँक पुस्तक आणि महिलेचा जन्म जर का परराज्यात झाला असेल तर ती तिच्या पतीचं यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकते. मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतंही एक कागदपत्र येथे अपलोड करायचं आहे. येथे आता खाली अर्जाचा लाईव्ह फोटो काढायचा आहे, तो कॅप्चर करायचा आहे आणि ॲक्सेप्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि खाली जाऊन माहिती जतन करा याच्यावर क्लिक करायचं आहे. खूप वेळा येथे मुलां फॉर्म भरताना काय प्रॉब्लेम येतो आहे की व्हाईट स्क्रीन येऊन जाते. व्हाईट स्क्रीन आलं म्हणजे समजून घ्या ॲप हँग झालेलं आहे, तुम्ही फॉर्म भरू नका आणि तुम्हाला एररच येणार आहे. त्यामुळे तुम्ही हा फॉर्म काही दिवसानंतर भरा किंवा पहाटे सकाळमध्ये भरा, तुमचा फॉर्म न चुकता व्यवस्थितरित्या येथे भरला जाणार आहे. माहिती जतन करा याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्मचा प्रिव्ह्यू तुम्हाला दाखवण्यात येईल आणि तो प्रिव्ह्यू चेक करून घ्या. खाली फॉर्म सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही येथे दिलेल्या मोबाईल नंबरवरती चार अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका, त्याला व्हेरीफाय करा आणि तुमचा फॉर्म येथे सबमिट होऊन जाणार आहे. त्यानंतर सक्सेसफुली सबमिट झाल्यानंतर येथे आता यापूर्वी केलेले अर्ज या ठिकाणी तुम्ही जो फॉर्म सबमिट केलेला आहे त्याची माहिती दिसणार आहे. आणि येथे आता खूप जण सांगतायत की येथे स्टेटस पेंडिंग दाखवतोय, तर यासाठी तुम्ही येथे तर येथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म पेंडिंग आहे. तर हा फॉर्म पेंडिंग आहे याचा अर्थ असा नाही की तुमचा फॉर्म भरला गेलेला नाही, तर तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. परंतु हा पेंडिंग कशासाठी आहे तर याचं व्हेरिफिकेशन होईल, याची कागद पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर तुमचा फॉर्मचा स्टेटस येथे अपडेट होईल, ॲक्सेप्ट किंवा अप्रुव्हल येथे येणार आहे. तर घाबरून जाऊ नका. अशा पद्धतीने तुम्ही हा माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज घरबसल्या मोबाईलमधून या नवीन अपडेटच्या माध्यमातून करू शकता. व्हिडिओ आला असेल तर लाईक करा, पुढे शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड.